नमस्कार मित्रांनो, रशियाची नवी कॅन्सर लस खरोखरच चमत्कार की अजून सुरुवात? पार्श्वभूमी: कालपासून रशियामध्ये विकसित केलेल्या एका कॅन्सर लसीबद्दल मोठ्या प्रमाणावर चर्चा सुरू आहे. या लसीचं नाव आहे एंटेरोमिक्स. मीडिया रिपोर्टनुसार सुरुवातीला चाचण्यामध्ये ही लस 100% प्रभावी असल्याचा दावा केला जात आहे. त्यामुळे जगभरात उत्सुकता निर्माण झालेली आहे. ही लस नेमकी कोणत्या टप्प्यावर आहे? ही लस अद्याप प्रारंभिक क्लिनिकल ट्रायल्समध्ये आहे, म्हणजेच प्रामुख्याने प्राण्यावर, उंदीर प्रयोग झाले आहेत. 2025मध्ये मानवावर फेज 1 चाचणी सुरू झाली असून फक्त 48 सहभागींवर हे ट्रायल चालू आहेत. आतापर्यंत कोणतेही पीअर रिव्ह्यूड संशोधन प्रसिद्ध झालेलं नाही. ही लस कशी काम करते? दोन वेगवेगळ्या तंत्रज्ञानावर चर्चा आहे. First, mRNA based vaccine. यात पेशींना जनुक सूचना दिल्या जातात, ज्यामुळे शरीर ट्यूमर अँटीजन्स तयार करतं आणि इम्युन सिस्टीम कॅन्सर पेशीवर हल्ला शिकतो. व्हायरल इम्युनोथेरपी. यात हानिरहित व्हायरस शरीरात पाठवले जातात, जे थेट ट्यूमर पेशीवर हल्ला करतात. काही रिपोर्टनुसार ही लस या दोन्ही पद्धतींचा मिश्र प्रकार असू शकते. सध्या लक्ष कोणत्या कॅन्सरवर आहे? प्राथमिक टप्प्यात ही लस कोलोरेक्टल कॅन्सर, मोठ्या आतड्यातील कॅन्सर यावर केंद्रित आहे. भविष्यात ब्रेन कॅन्सर, मेलानोमा इत्यादी कॅन्सरसाठी सुद्धा याचा वापर करण्याचा उद्देश आहे. 100% प्रभावी म्हणजे काय? हे ह्युमन क्युअर नाही याचा अर्थ असा असू शकतो की प्राण्यावरच्या प्रयोगात सर्वांमध्ये इम्युन रिस्पॉन्स मिळाला किंवा कुठलाही साईड इफेक्ट झाला नाही. मानवावर मोठ्या प्रमाणात phase 2, phase 3 trials झाल्याशिवाय हे प्रमाणित होऊ शकत नाही. जागतिक संदर्भ: रशियाशिवाय UK, USसारखे देशसुद्धा वैयक्तिकृत कॅन्सर लसीवर काम करत आहेत. आतापर्यंत मंजूर झालेल्या लसींनी केवळ आयुष्य काही महिन्यांनी वाढवण्यापुरताच फायदा दिला आहे. निष्कर्ष: एंटेरोमिक्स ही लस निश्चितच आशादायक आहे, पण अजून प्रूव्हन क्युअर नाही. सध्या हे संशोधन प्रारंभिक टप्प्यात आहे. जर मोठ्या प्रमाणावर मानवावरच्या चाचण्या यशस्वी झाल्या तर ही लस भविष्यात कॅन्सर उपचारात गेम चेंजर ठरू शकते. मित्रांनो, व्हिडिओ आवडला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.